नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई पोलीस भरती या ठिकाणी अतिसंभाव्य बघा 30 प्रश्न घेतलेले आहेत. हे 30 प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे 10,000 प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं PDF, सोबत सराव पेपर आणि नोट्स जर तुम्हाला या सर्व काही PDF पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे. तुम्हाला या सर्व PDF एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेचच्या लगेच पाठवल्या जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, खालीलपैकी कोणत्या शहराला इलेक्ट्रॉनिक उद्योगाची राजधानी असे म्हणतात? बघा खालीलपैकी कोणत्या शहराला इलेक्ट्रॉनिक उद्योगाची राजधानी असे म्हणतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 आहे विद्यार्थी मित्रांनो, बेंगलोर या शहराला विद्यार्थी मित्रांनो इलेक्ट्रॉनिक उद्योगाची राजधानी असे म्हणतात. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, टाटा लोह आणि पोलाद कारखाना कोणत्या ठिकाणी आहे? टाटा लोह आणि पोलाद कारखाना खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 आहे विद्यार्थी मित्रांनो, टाटा लोह पोलाद कारखाना विद्यार्थी मित्रांनो जमशेदपूर या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, गुलामगिरी या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा गुलामगिरी या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, महात्मा ज्योतिबा फुले हे गुलामगिरी या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सिमेंट उद्योगामध्ये खालीलपैकी कोणत्या कच्च्या मालाची गरज असते? बघा सिमेंट उद्योगामध्ये खालीलपैकी कोणत्या कच्च्या मालाची गरज असते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील विद्यार्थी मित्रांनो, चुनखडी या कच्च्या मालाची या ठिकाणी गरज असते. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, सन 1930 मध्ये महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये मार्शल लॉ पुकारण्यात आला होता? बघा सन 1930 मध्ये विद्यार्थी मित्रांनो खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये मार्शल लॉ या ठिकाणी पुकारण्यात आला होता? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील विद्यार्थी मित्रांनो, सोलापूर या शहरामध्ये विद्यार्थी मित्रांनो मार्शल लॉ या ठिकाणी पुकारण्यात आला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामधला पहिला सहकारी साखर कारखाना अहमदनगर जिल्ह्यामध्ये खालीलपैकी कोणत्या ठिकाणी सुरू झाला होता?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील महाराष्ट्रामधला बघा पहिला सहकारी साखर कारखाना अहमदनगर जिल्ह्यामध्ये प्रवरानगर या ठिकाणी तो सुरू झाला होता. बघा प्रश्न क्रमांक 7 बघा, आकारमानाने भारतामध्ये सर्वात मोठे राज्य खालीलपैकी कोणतं आहे? बघा आकारमानाने भारतामधलं बघा सर्वात मोठे राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 बघा, आकारमानाने भारतामधलं सर्वात मोठे राज्य म्हणजे राजस्थान हे राज्य आकारमानाने सर्वात मोठे राज्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लक्षद्वीप बेटे हे खालीलपैकी कशाचं उदाहरण आहे? बघा लक्षद्वीप बेटे हे खालीलपैकी या ठिकाणी कशाचं या ठिकाणी उदाहरण आहे? लक्षद्वीप बेटे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील प्रवाळीय निर्मिती या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 9 बघा, दक्षिण गोलार्धामधला सर्वात मोठा दिवस खालीलपैकी कोणता असतो? दक्षिण गोलार्धामधला सर्वात मोठा दिवस खालीलपैकी कोणता दिवस असतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील विद्यार्थी मित्रांनो, 22 डिसेंबर हा दिवस दक्षिण गोलार्धामधला सर्वात मोठा दिवस असतो. प्रश्न क्रमांक 10 बघा, जगामधला सर्वात मोठा महासागर खालीलपैकी कोणता आहे? जगामधला सर्वात मोठा महासागर खालीलपैकी कोणता महासागर आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 बघा, पॅसिफिक हा महासागर विद्यार्थी मित्रांनो जगामधला सर्वात मोठा महासागर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खरीप व रब्बी अशा दोन्ही हंगामामध्ये येणारं पीक खालीलपैकी कोणते आहे? बघा खरीप आणि रब्बी अशा दोन्ही हंगामामध्ये येणारं पीक खालीलपैकी कोणतं पीक आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 बघा, ज्वारी हे पीक विद्यार्थी मित्रांनो खरीप आणि रब्बी अशा दोन्ही हंगामामध्ये येणारं पीक आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, देशामध्ये पडीत जमिनीचं क्षेत्र खालीलपैकी किती टक्के आहे? देशामध्ये बघा पडीत जमिनीचं बघा क्षेत्र खालीलपैकी किती टक्के आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील विद्यार्थी मित्रांनो, देशामध्ये बघा पडीत जमिनीचं एकूण क्षेत्र बघा 8% या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चहाची लागवड सर्वात प्रथम खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये केली गेली? बघा चहाची लागवड बघा सर्वात प्रथम खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये केली गेली? बघा चहाची बघा सर्वात प्रथम लागवड विद्यार्थी मित्रांनो आसाम या राज्यामध्ये केली गेली. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गुलमर्ग सोनमर्ग ही थंड हवेची ठिकाणे कोणत्या राज्यामध्ये? बघा गुलमर्ग सोनमर्ग ही थंड हवेची ठिकाणे कोणत्या राज्यामध्ये आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 बघा, गुलमर्ग सोनमर्ग ही थंड हवेची ठिकाणे जम्मू काश्मीर या राज्यामध्ये आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दूधगंगा या प्रकल्पाचा फायदा होणारा जिल्हा खालीलपैकी कोणता? बघा दूधगंगा या प्रकल्पाचा फायदा होणारा जिल्हा कोणता जिल्हा आहे?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 विद्यार्थी मित्रांनो, दूधगंगा या प्रकल्पाचा फायदा होणारा जिल्हा म्हणजेच कोल्हापूर जिल्हा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 16 बघा, तिरुपती हे धार्मिक स्थळ खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? तिरुपती हे धार्मिक स्थळ खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, तिरुपती हे धार्मिक स्थळ विद्यार्थी मित्रांनो आंध्र प्रदेश या राज्यामध्ये आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कल्पकम हा भारतामधला अणुविद्युत प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये? कल्पकम हा भारतामधला बघा अणुविद्युत प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, कल्पकम हा अणुविद्युत प्रकल्प तामिळनाडू या राज्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक 18 बघा, भारतामध्ये बघा पोस्ट खात्याची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात, बघा भारतामध्ये बघा पोस्ट खात्याची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? भारतामध्ये पोस्ट खात्याची स्थापना बघा सर 1854 मध्ये विद्यार्थी मित्रांनो भारतामध्ये पोस्ट खात्याची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, नामदफा हे भारतामधलं बघा प्रमुख अभयारण्य कोणत्या राज्यामध्ये? नामदफा बघा, नामदफा हे भारतामधलं प्रमुख अभयारण्य खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्राचा सर्वसाधारण आकार खालीलपैकी कशा प्रकारचा आहे? महाराष्ट्राचा बघा सर्वसाधारण आकार खालीलपैकी कशा प्रकारचा आहे? बघा महाराष्ट्राचा बघा सर्वसाधारण बघा आकार बघा त्रिकोणाकृती या प्रकारचा या ठिकाणी तो आकार आहे. प्रश्न क्रमांक 21 बघा, सह्याद्री हा पर्वत खालीलपैकी कोणत्या दिशेने पसरलेला आहे? सह्याद्री हा पर्वत खालीलपैकी कोणत्या दिशेने तो पसरलेला आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 विद्यार्थी मित्रांनो उत्तर ते दक्षिण बघा या दिशेने विद्यार्थी मित्रांनो सह्याद्री या ठिकाणी पर्वत तो या ठिकाणी पसरलेला आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आंतरराष्ट्रीय श्रम संघटनेचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी? आंतरराष्ट्रीय श्रम संघटनेचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 वर राहील विद्यार्थी मित्रांनो, आंतरराष्ट्रीय श्रम संघटनेचं मुख्यालय जिनिव्हा या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तुतीकोरिन हे भारतामधलं बघा प्रमुख बंदर कोणत्या राज्यामध्ये? तुतीकोरिन हे भारतामधलं बघा प्रमुख बंदर कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा तुतीकोरिन हे बघा भारतामधलं प्रमुख बंदर तामिळनाडू या राज्यामधलं ते बंदर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लॉर्ड कर्झनने बंगालची फाळणी खालीलपैकी कोणत्या वर्षी केली? बघा लॉर्ड कर्झनने बंगालची फाळणी खालीलपैकी कोणत्या वर्षी केली? बघा लॉर्ड कर्झनने बघा बंगालची फाळणी विद्यार्थी मित्रांनो सन 1905 मध्ये ती केली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जलियनवाला बाग हत्याकांडाला खालीलपैकी कोण जबाबदार होते? जलियनवाला बाग हत्याकांडाला खालीलपैकी कोण जबाबदार होते? बघा जनरल डायर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी ते जबाबदार होते. प्रश्न क्रमांक 26 बघा, खालीलपैकी कोणत्या प्रांतामध्ये चौरी चौरा ही घटना घडली होती? बघा खालीलपैकी कोणत्या प्रांतामध्ये चौरी चौरा ही घटना या ठिकाणी घडली होती?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थी मित्रांनो चौरी चौरा ही बघा विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील. चौरी चौरा ही घटना विद्यार्थी मित्रांनो उत्तर प्रदेश या प्रांतामध्ये घडली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महात्मा गांधीजींनी केलेला सत्याग्रहाचा पहिला प्रयोग खालीलपैकी कोणता होता? महात्मा गांधीजींनी बघा केलेला सत्याग्रहाचा पहिला प्रयोग खालीलपैकी कोणता होता? बघा चंपारण सत्याग्रह या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 28 बघा, खतफोडीच्या बंडाशी खालीलपैकी कोण संबंधित होते? बघा खतफोडीच्या बंडाशी खालीलपैकी कोण संबंधित होते? बघा खतफोडीच्या बंडाशी विद्यार्थी मित्रांनो महात्मा ज्योतिबा फुले हे संबंधित होते. प्रश्न क्रमांक 29 बघा, भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना बघा भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा सन 1935 मध्ये विद्यार्थी मित्रांनो भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक 30 बघा, लंडन येथे विद्यार्थी मित्रांनो ओडवायरचा खून खालीलपैकी कोणी केला? बघा लंडन या ठिकाणी ओडवायरचा खून खालीलपैकी कोणी केला होता? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 बघा उधम सिंग यांनी विद्यार्थी मित्रांनो लंडन या ठिकाणी ओडवायरचा खून केला होता. तर विद्यार्थी मित्रांनो सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे अतिसंभाव्य बघा असेच 10,000 प्रश्न PDF सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं PDF सोबत सराव पेपर IMP notes, जर तुम्हाला सर्व काही PDF पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे. तुम्हाला सर्व PDF एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेचच्या लगेच पाठवलं. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.